कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा मंगळवारी सकाळपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कणकवलीत वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस कोसळत आहे अशातच नद्यांच्या देखील वाढ झाली आहे कणकवली तालुक्यातील जाणवली येथे एका घरावर सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली त्यामुळे घरावरील पत्रे आणि घरातील सामानाचं मोठं नुकसान झालंय घरातील व्यक्तींनी प्रतिक्रिया देताना सहा वाजण्याच्या सुमारास झोपेत असताना मोठा आवाज आला म्हणून उठून पाहणी केली तर फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली घरातील फ्रीज आणि छपरावर पत्रे देखील मोठ्या प्रमाणात फुटून नुकसान झाल्याची माहिती दिली तर भिंतींना क्रॅक देखील प्रशासनाला याबाबत माहिती दिलेली आहे त्याचप्रमाणे या नुकसान भरपाईत प्रशासनाची मदत मिळेल अशी आशा देखील नुकसानग्रस्तांनी व्यक्त केली आहे सकाळी सहा वाजता आणि मम्मी माझी दहा मिनिटाच्या अगोदरच आतमध्ये किचनमध्ये जाऊन आली सुदैवाने तिचा जीव वाचला सकाळी सहाच्या सुमारास प्रचंड वादळ होतं आणि त्या वादळाने माझं झा मागचं जे झाड होतं त्याची फांदी आहे यांच्या घरावरती पडली आणि सगळी घरातली व्यक्ती सगळी निद्रावस्थेत होती त्यामुळे तो कोणाच्या लक्षात आलं नाही की काय झालं ते सा बाहेर जेव्हा येऊन बघितलं तर त्यांच्या घरावरती फणसाची झाड फांदी पडली होती आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे त्यांचे पत्रे भिंती वगैरे सर्व भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे तर मी शासनाकडला किंवा इथल्या स्थानिक पातळीवर जे प्रशासन आहे त्यांना विनंती करतो की त्यांना या यांना थोडीफार मदत म्हणजे प्रचंड प्रमाणात मदत करावी अशी विनंती करतो त्यांना